बुलढाण्यात GBSचा दुसरा रुग्ण आढळल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. देऊळगाव राजा तालुक्यातील 9 वर्षीय बालकाला GBSची लागण झाली आहे. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी घाबरून न जाता तातडीने उपचार घेण्याचे आवाहन केले आहे. Buldhana जिल्ह्यात GBS या दुर्मिळ आजाराचा रुग्ण आढळला आहे. देऊळगाव राजा तालुक्यातील नारायणखेड गावातील 9 वर्षीय बालकाला या आजाराची लागण झाली आहे. यापूर्वी जळगाव जामोद तालुक्यातील खेरडा बुद्रुक येथील 8.5 वर्षांचा बालक GBSच्या विळख्यात सापडला होता. सध्या दोन्ही बालकांवर अकोला येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. जिल्ह्यात केस गळती व टक्कल पडण्याच्या घटनांनंतर आता GBSचा धोका समोर आला आहे. या नव्या रुग्णांमुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून आरोग्य यंत्रणाही सतर्क झाली आहे. सुदैवाने नारायणखेड येथील बालकांची प्रकृती उत्तम असून त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे.
सध्या आमच्याकडे मागच्या 2-3 महिन्यामध्ये 2 रुग्ण आढळले. एक देऊळगाव राजा तालुक्यामध्ये नारायणखेड एक गाव आहे, तिथे एक 9 वर्षाचा बालक आढळला आणि या मागच्या 8 दिवसामध्ये खेरडा बुद्रुक गाव आहे जळगाव जामोद तालुक्यात, असे 2 रुग्ण आतापर्यंत गुलनबारे सिंड्रोमचे आपल्याला या जिल्ह्यामध्ये आढळले आहेत.
सर, GBSचा रुग्ण जो आढळला त्याच्यावरती उपचार कुठे सुरू आहे सध्या?
सध्या जो जळगाव जामोद तालुक्यातला खेरडा बुद्रुकचा जो पेशंट आहे त्याचे उपचार शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला येथे सुरू आहेत.
त्याची परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती स्थिर आहे, लवकरच बरा होईल अशी अपेक्षा आहे. याच्यात गुलेनबारी सिंड्रोम हा ऑटो इम्युन डिसीज आहे, त्याच्यामुळे याच्यासाठी स्पेशल काही असं ड्राईव्ह घेण्याची आवश्यकता नाही आहे. ऑटो इम्युन डिसीज असल्यामुळे शक्यतोवर इन्फेक्शनपासून दूर राहावं आणि मेजर ट्रॉमा काही होईल, आता जर समजा मेजर सर्जरी करायची गरज पडली तर ते तर अवॉइड करता येणार नाही, पण मेजर ट्रॉमा होऊ नये आणि इन्फेक्शनपासून दूर राहावं हाच एक त्याच्यामध्ये पर्याय आहे. परंतु ओव्हरऑल असं म्हणता येणार नाही आपल्याला की प्रत्येक इन्फेक्शन झाल्यानंतर गुलेनबारी सिंड्रोम होतोच म्हणून. घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. गुलेनबारी सिंड्रोम हा कुठल्याही असं थेट सांगता येत नाही की कोणत्या व्हायरसनं किंवा संडास लागली म्हणून त्यांना होईलच किंवा सर्दी झाली म्हणून गुलेनबारी होईलच असं नाही आहे. गुलेनबारी ही इम्युनिटीची स्वतःच्याच शरीराच्या विरोधात झालेली ॲक्टिव्हिटी आहे. हा ऑटो इम्युन डिसीज आहे, याचं रिसर्च अजून बाकी आहे. साध्यासुध्या गोष्टीला घाबरून जाण्याची कुणीही काही आवश्यकता नाही. पण काही सिम्पटम्स जाणवले, थोडीशी कमजोरी जाणवली काही तर ताबडतोब दवाखाना जवळ करावा, अंगावर दुखणं काढू नये.
जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नसून काही लक्षणे आढळल्यास तातडीने जवळच्या दवाखान्यात जाऊन तपासणी करावी, असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी केले आहे. प्रशासनाने सतर्कता वाढवली असून आरोग्य विभाग सतत परिस्थितीवर नजर ठेवून आहे. पुढील काही दिवस अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत.